साताऱ्याच्या राजकारणातील कलगीतुरा आता एका रंजक वळणावर आला आहे. कालपर्यंत एकमेकांना जशास तसे उत्तर देण्याची भाषा करणारे दोन दिग्गज मंत्री एकाच मंचावर आल्याने राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. नाद करणाऱ्यांना पालकमंत्र्यांचा मंचावरूनच सायलेंट संदेश. साताऱ्यात शंभूराज देसाईंची किंगमेकर स्टाईल, देवेंद्र फडणवीसांच्या उपस्थितीत गोरे देसाई आमने सामने. सातारा जिल्ह्यात सध्या एकाच चर्चेला उधाण आले आहे, ते म्हणजे मंत्री विरुद्ध मंत्री. आमच्या नादाला लागाल तर गाठ माझ्याशी आहे, असा थेट इशारा देणारे सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई आणि त्यांच्यावर आगपाखड करणारे जयकुमार गोरे काल एकाच मंचावर दिसले. निमित्त होते सातारा येथील वृंदावन पोलीस टाउनशिपच्या उद्घाटनाचे. मात्र या कार्यक्रमात शंभूराज देसाई यांच्या शब्दांची जरब आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीतील त्यांची पालकमंत्री स्टाईल कमालीची चर्चेत राहिली. वादाची पार्श्वभूमी, दहशतीला देसाईंचे चोख प्रत्युत्तर. काही दिवसांपूर्वी फलटणमध्ये जयकुमार गोरे यांनी माझ्या नादाला लागायचं नाही अशा शब्दांत शंभूराज देसाईंना डिवचण्याचा प्रयत्न केला होता. त्यावर देसाईंनी साताऱ्यात कोणाचीही दादागिरी खपवून घेणार नाही असा सणसणीत पलटवार करत गोरेंचा पंचनामा केला होता. या वादानंतर हे दोन्ही नेते एकत्र येणार का, याकडे सर्वांचे लक्ष होते. मंचावर काय घडले? कालच्या कार्यक्रमात शंभूराज देसाई यांनी अत्यंत संयमित पण कणखर पवित्रा घेतल्याचे पाहायला मिळाले. दहशतीला चपराक. एकीकडे गोरे नादाची भाषा करत असताना देसाईंनी मात्र जिल्ह्याचा पालक म्हणून प्रशासकीय पकड आणि विकास कामांच्या जोरावर आपली ताकद सिद्ध केली. देसाईंची पॉवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते उद्घाटन होत असताना जिल्ह्याचे सुकाणू शंभूराज देसाईंच्याच हातात असल्याचे चित्र पुन्हा एकदा स्पष्ट झाले. चेहरा वाचवण्याची गोरेंची धडपड. सणसणीत टोलेबाजी केल्यानंतर देसाईंसोबत मंचावर बसताना गोरेंची देहबोली बरंच काही सांगून जात होती, अशी चर्चा कार्यकर्त्यांमध्ये रंगली आहे. सातारा जिल्हा हा शौर्याचा आणि सुसंस्कृत राजकारणाचा आहे. इथे गुंडगिरी किंवा नादाची भाषा करणाऱ्यांना जनताच जागा दाखवेल. मी पालकमंत्री म्हणून सामान्य जनतेच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. शंभूराज देसाई, पालकमंत्री, सातारा. आता पुढे काय? मंचावर जरी हे दोन्ही नेते एकत्र दिसले असले तरी शंभूराज देसाई यांनी जी धडाकेबाज भूमिका घेतली आहे, त्यामुळे जिल्ह्यातील दहशतीचे राजकारण करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. शंभूराज देसाईंचा रॉयल कारभार विरुद्ध गोरेंची दहशत, या लढाईत सध्या तरी पालकमंत्र्यांचे पारडे जड असल्याचे राजकीय विश्लेषक सांगत आहेत. आता शंभूराज देसाईंच्या या आक्रमक पवित्र्यासमोर जयकुमार गोरे नमती बाजू घेणार की हा वाद आणखी पेटणार, हे पाहणे औत्सुक्याचे ठरेल.